नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. स्वामींच्या कुठल्याही मूर्तीला स्पर्श करा आणि तुझं भाग्य बघ. स्वामींची अखंड कृपा तुझ्यावर राहील. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या या श्री स्वामी समर्थ मराठी या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. रोजच्या जगण्यात आपण कसेही जगतो, पण आपल्या आयुष्यात काय बरोबर आणि काय चूक आहे या गोष्टी आपण ठरवणे अत्यंत गरजेचे आहे. स्वामी समर्थांचे विचार आपल्याला प्रेरणा देणारे आणि सकारात्मक ऊर्जा देणारे ठरतात. जाणले समर्थ तुमच्या मनीचे भाव, जाणले समर्था तुम्ही माझ्या मनीचे भाव. म्हणूनच तर ओठावर असते श्री स्वामी समर्थ नाव आणि म्हणूनच ओठावर असते फक्त श्री स्वामी समर्थ नाव. स्वामी महाराजांच्या गोड नामस्मरणाने आजच्या दिवसाला सुरुवात झालेली आहे, तर नक्कीच आपला दिवस आनंदात जाणार आहे. पण इथून पुढचं आयुष्य देखील आनंदातच घालवायला असेल तर आपल्या स्वामींचे संदेश ऐकणं खूप गरजेचे आहे. रोजच्या रोज आपल्या चॅनलवरचे स्वामी संदेश ऐकतात, ते ऐकल्यानंतर तुम्हाला एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा मिळत असते. आजचाही स्वामी संदेश तसाच आहे. स्वामी भक्त ही स्वामींचे रूप म्हटलं ना तर स्वामी कुठल्याही रूपांमध्ये आपलं मन मोहन टाकत असतात. स्वामी कुठल्याही रूपामध्ये आपल्याला दर्शन देऊन जात असतात. पण तरीही आज स्वामींनी फक्त तुमच्यासाठी जे रूप धारण केले आहे त्या रूपामध्ये स्वामी तुम्हाला काहीतरी संदेश देऊ पाहत आहेत. तर तुम्हाला तुमच्यासमोर जे तीन स्वामींचे फोटो दिसत असतील त्यापैकी कुठल्याही स्वामींचा एक रूप निवडायचं आहे जे फक्त तुमच्यासाठी असणार आहे आणि तुमच्यासाठी जर स्वामी संदेश काय आहे हे तुम्हाला कळणार आहे. स्वामी भक्त हो, स्वामींचे रूप तुम्ही फोटोमध्ये शोधा, तुमच्या अंतर्मनामध्ये शोधा. ते रूप नेहमीच तुम्हाला आशीर्वादच देणारे आहेत. चला तर तुम्ही तुमचं काम केलं असेल अशी मी आशा व्यक्त करतो. तुमच्यासाठी ज्या नंबर निवडला असेल, तुमचा टीचा फोटो निवडला असेल तर तुमच्यासाठी स्वामी काय सांगत आहेत ते आपण जाणून घेऊया. ज्यांनी तीन नंबरचा फोटो निवडला आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगत आहेत ते आता आपण जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगू इच्छितात की अरे, तुझ्यामधले बदल हे तुलाच घडवून आणायचे आहे. तुझ्यामधले बदल हे तुलाच घडवून आणायचे आहे. इतरांना बघून तुझ्यामध्ये आपोआप घडणार नाही. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं, तू स्वतःची तुलना कोणाशी करत आहे ते एकदा पडताळून बघ. खूपदा तू तुलना ज्या व्यक्तींशी करतो ती व्यक्ती मुळात चुकीची असते आणि म्हणूनच अशा व्यक्तींशी केलेली तुलना काहीही उपयोगाची नाही. ती जर व्यक्ती चुकीची आहे तर तुझ्या आयुष्यामध्ये तिचा अनुकरण करून कुठल्या चांगल्या गोष्टी घडणार नाहीत याचा विचार तूच कर.
मुळात तू कोणाशी तुलनाच करू नको, कारण तुझं आयुष्य वेगळं आहे, त्या व्यक्तीचं आयुष्य हे वेगळं आहे, त्यांची कर्म वेगळी आहेत, तो मनुष्य वेगळा आहे. आणि जर कोणी कर्म वेग वेगळी असेल तो मनुष्य वेगळा आहे. तर तुझं नशीब त्याच्या नशिबाची घा घासायला जाऊ नकोस. याने त्रास फक्त तुलाच होणार आहे, समाधान मात्र कधीही तुला मिळणार नाही. तुझं स्वतःचं असं एक वेगळं अस्तित्व आहे, ते बाहेर काढायला शिक. अरे प्रत्येकामध्ये सुप्त गुण दडलेले असतात, ते ओळखायला शिक. जमत नसेल तर आम्ही तुला सरळ हाताने मदत करू, पण त्यासाठी तुला आमच्याकडे एक पाऊल चालून यावं लागेल. तू एक पाऊल आमच्या दिशेने टाक आणि दहा पावलं तुझ्या दिशेने चालत येऊ आणि तुझा हात धरू. आयुष्य जगत असताना दुसऱ्यांकडून शिकण्यासारखं असेल तर आवर्जून ते शिकावं, पण त्यांच्यासारखं जगायचं असं हट्ट करणं म्हणजे साफ चुकीचं आहे. तेव्हा नाही तर मूर्खपणाचं लक्षण आहे. असं करणं म्हणजे तुम्ही तुमच्या स्वतःची फसवणूक करत आहात आणि तुम्ही तुमच्या स्वतःचाच अपमान देखील करत आहात. म्हणून तुलना कधीही दुसऱ्यांसोबत करू नका. तर ही तुला तुलनाच करायचं असेल तर मग तू तुझी तुलना तुझ्या भूतकाळाशी आणि वर्तमान काळाशी कर. म्हणजे तुझं तुलाच कळेल की तू भूतकाळामध्ये काय होतास आणि वर्तमान काळामध्ये तू काय होतास. तुझा भूतकाळ आणि वर्तमान काळामध्ये जेव्हा तू तुलना करशील तेव्हा तुझे गुणदोष तुझ्या समोर असणार आहेत. त्यातून एक अनुभव घेऊन तुला तुझ्या भविष्याच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी मार्ग देखील सापडणार आहे. जेव्हा अशा पद्धतीने तुझ्या मार्गावर चालशील तेव्हा तुम्ही आम्ही तुला एकच सांगू, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आता ज्यांनी दोन नंबरचा फोटो निवडला आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगत आहेत ते जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगू इच्छितात की अरे स्वतःच्या परिस्थितीला कधीही दोष नको देऊस, स्वतःच्या परिस्थितीला कधी दोष देऊ नकोस, कारण कदाचित तुझ्यासारखं आयुष्य जगणं हे कोणाचे तरी स्वप्न असेल. आणि म्हणूनच जे तुझ्या पदरी पडलेलं आहे त्या परिस्थितीला सामोरे जायला शिक, ती परिस्थिती आनंदाने स्वीकारायला शिक आणि त्यामध्ये समाधानी राहायला शिक. प्रयत्न जेवढे जास्त तेवढे विजय हा तुझा होणार आहे. जेवढे प्रयत्न तू जास्त करणार आहे तेवढा विजय तुझा मोठाही होणार आहे. एकदा प्रयत्न करून कधीही काही होत नाही. जेवढे तू जास्त प्रयत्न करणार तेवढा तुझा विजय मोठा होणार. तू काळजी करू नकोस, फक्त तू तुझे चांगले कर्म कर आणि तुझे प्रयत्न मात्र चालू ठेव. सगळं आमच्यावर सोडून दे. तुला ठाऊक आहे का, तू स्वतःला हवी ती सवय लावू शकतो. तुझ्यामध्ये तेवढं सामर्थ्य आम्ही दिलं. फक्त प्रश्न एवढा आहे की तुला सवय कुठली लावायची हेच तुला कळत नाही. आणि जर तू वाईट सवयी लावून घेत आहेस तर तुझं आयुष्य हे वाईटच होणार आहे. या उलट तू जर एखादी चांगली सवय लावून घेत असेल तर तुझं आयुष्यही चांगलंच घडणार आहे. फक्त सवय कुठली लावायची हा विचार करण्याचं स्वातंत्र्य मात्र आम्ही तुला दिलं आहे. आता तूच बघ तुला कसा विचार करायचा आहे तो. माणूस स्वतःच्या परिस्थितीला स्वतःची ताकद बनवतो.
तो कधीच कमी पडत नाही. अरे तुझं जीवन नौका कितीही मोठी संकटरूपी वादळात अडकलेली असेल, थोडासे धीर धर. काही अंतरावर तुला आमच्या नावाचा तुला आमच्या नावाचा किनारा मिळाल्याशिवाय राहणार नाही. आमच्यावर ठेवलेला विश्वास कधीही वाया जाणार नाही. फक्त तू आमच्यावर शंका घेऊ नकोस. आणि जेव्हा तू आमच्यावर शंका घेत नाही तेव्हा मी तुला एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आता ज्यांनी एक नंबरचा फोटो निवडला आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगत आहेत ते आपण जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगत आहेत की अरे या विश्वात असेच नसेल कोणी तुझं या विश्वास असेल नसेल, पण तुझा पंखात कायम भरारी ठेव. पंखात कायम भरारी ठेव, तुझं एक दिवस तुझा नक्की येणार आहे. विश्वास ठेव. फक्त स्वतःला कधीही कमी समजू नकोस. परमात्मा म्हणजेच आम्ही तुझ्या हृदयात विराजमान आहोत याची सदैव जाणून ठेव. आम्ही कधीही तुला एकटं सोडणार नाही. आम्ही तुझ्यासोबत कायम आहोत. आम्ही कधीच कोणाला एकटं सोडत नाही. आम्ही तुझ्यासोबत तुझ्या भूतकाळात होतो आणि तुझ्यासोबत तुझ्या वर्तमानात सुद्धा आहोत. आम्ही तुझ्यासोबत तुझ्या भविष्यातही कायम असणार आहोत. अरे ज्यांचं कोणीही नसतं त्याचे फक्त आम्ही असतो, त्याचे फक्त आम्ही असतो. हे बघ, एखादं रोप लावल्यानंतर ज्यांचं फूल किंवा फळ येण्यासाठी विशिष्ट वेळेची गरज असते, तसंच तुझ्या आयुष्याचं आहे. मनासारख्या गोष्टी घडून येण्यासाठी देखील वेळ ठरलेली आहे. फक्त तोपर्यंत तू मात्र काळजी घे. जसं त्या रोपाला रोज खतपाणी घालावं लागतं तेव्हा कुठे त्याला सुंदर फूल आणि फळं येतात, तसेच तुझ्या आयुष्याचं आहे. वेळोवेळी तुला तुझ्या चांगल्याच कर्माची आणि चांगल्या नावाची त्याला जोड द्यायचे आहे, तेव्हा कुठे तुझे आयुष्य भरभरायला लागणार आहे. आणि ते जेव्हा तुझ्या आयुष्याला चांगल्या कर्माची, आमच्या नामस्मरणाची जोड देखील देशील तेव्हा तुझे आयुष्य ही सोन्याहून मौल्यवान होणार आहे, याची सदैव जाणून ठेव. एक गोष्ट कायम लक्षात ठेव, आम्हाला तू दान केला पैसा, तुझ्या महागड्या वस्तू हे कधीच आवडणार नाही. आम्हाला फक्त आवडतात तुझे चांगले कर्म. आणि म्हणून तुझे कर्म करताना एक गोष्ट लक्षात ठेव की आम्ही सदैव तुझ्यावर पाळत ठेवून आहोत. तू स्वतःसाठी नक्कीच खूप मोठा हो, खूप श्रीमंत हो, पण त्यासोबत दुसऱ्यांच्या जखमेवर फुंकर घालायला देखील तू शिकायला हवं. त्याशिवाय तुला सुख अनुभवता येणार नाही. आणि अशी जर तुझी वागणूक असेल तर आम्ही तुला फक्त एकच सांगू, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असाल तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल की स्वामींनी आपल्याला एकच सांगितलं आहे की स्वामींनी आपल्याकडून कुठलीही अपेक्षा नाही, फक्त त्यांची एकच अपेक्षा आहे की आपले जे कर्म आहे ते चांगले करावे. त्यासोबतच हे आयुष्य जगत असताना स्वामींचा सतत नामस्मरण करावं. बस या दोन गोष्टी आपल्याकडे असतील आणि आपण जे काही काम करत आहोत त्यामध्ये प्रामाणिकपणा असेल, आपले सातत्याने प्रयत्न असतील तर स्वामी महाराज आपले पाठ कधीही सोडणार नाही. स्वामी आपला हात कधीही सोडणार नाही. आज स्वामी संदेश कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.